राजेश्वरी खरात ने संजू राठोडच्या 'एक नंबर तुझी कंबर' गाण्यावर व्हायरल डान्स केला. मराठी चित्रपट उद्योगातील चांगली मुंडात घेतलेली अभिनेत्री राजेश्वरी खरात ने संजू राठोडच्या 'एक नंबर तुझी कंबर' या गाण्यावर डान्स केला आहे. या गाण्याची लोकांनी तुफान प्रतिसाद दिलेली आहे आणि ती आता सोशल मीडियावर ट्रेंडिंग आहे. राजेश्वरी खरातने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर तिचा डान्स व्हिडिओ शेअर केला आहे. तिने लाल साडी नेसलेली पाहायला मिळत आहे. या व्हिडिओवर लोकांनी लाईक आणि कमेंट्सचा पाऊस पाडलाय. एका कमेंटमध्ये तिच्या डान्सची प्रशंसा करताना कहायला आले की, टिकली असती तर तू आणखी छान दिसली असती. राजेश्वरी खरातला सोशल मीडियावर नेहमीचे अपडेट करण्याचे आनंद आहे. तिने काही दिवसांपूर्वी ख्रिश्चन धर्माच्या बाप्तिस्माया विधीचा आयोजन केला होता. तिने तिच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर या विधीच्या फोटो शेअर केली होती. तरी तिला ट्रोलिंगला सामोरे जावे लागत होते. पण ती आता आपल्या विशेषता आणि आत्मविश्वासाने त्या सर्व ट्रोल्सला उघड दिली आहे. संजू राठोडच्या 'एक नंबर तुझी कंबर' या गाण्याची लोकांनी तुफान प्रतिसाद दिली आहे. या गाण्याला यूट्यूबवर मिलियनमध्ये व्ह्यूज मिळाले आहे. ती त्याच्या गुलाबी साडी गाण्यापेक्षा जास्तीत जास्त लोकप्रिय झाली आहे.